हाय फ्रेंड्स, पाहू शकता आज आपण मस्त असं मिरचीचं झणझणीत ठेचा करणार आहे. तर मिरचीचा ठेचा कसं करायचं आहे, सर्वात आधी आपण मिरची तर धुवून घेतलेला आहे. तर मस्त झणझणीत ठेचा करूया. आणि हे ठेचा भाकरीसोबत जेवणासोबत अगदी मस्त असं लागतो. जर जेवण जास्त जेवतात माणसं ठेचा असल्यावर, तर या प्रकारे आपण सर्व डेटा काढून घेऊया मिरचीचे. पाहू शकता मस्त असं आपण सर्व डेटा काढून घेतलेले आहेत. एवढं मस्त लसूण घेतले, लसूण याच्यात भरपूर घ्यायचे आपल्याला. आणि एक वाटी अर्धी वाटी शेंगदाणा सुद्धा घेतलेले आहेत. आपण थोडेसे वेगळे पद्धतीने ठेचा बनवणार आहे. या प्रकारे नक्की बनवा, मस्त असं झणझणीत ठेचा एक नंबर लागतो. आपण सर्वात आधी मिरची लसूण सगळं भाजून घेऊया. आपण याच्यामध्ये अर्धी पोळी तेल टाकले, अजून अर्धी टाकूया. एक पोळी तेल टाकले. आता आपण सर्वात आधी लसूण भाजून घेऊया. आपले लसूण असे या प्रकारे लालसर भाजून घ्यायचे. आता आपण काढून घेऊया प्लेटीमध्ये साईडला. त्याच तेलामध्ये आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची. मिरचीवर आपण ताट ठेवूया जेणेकरून उडणार नाही. या प्रकारे भाजून घ्यायचे छान अशी मिरची. आता आपण काढून घेऊया, भाजले आपली मिरची. पाहू शकता या प्रकारे आपण मिरची याच्यामध्ये थोडं बारीक करून घेऊया. लसूण मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा जिरा आणि थोडासा शेंगदाणा. त्याच्यात आपण अर्धा चमच मीठ टाकूया आणि अगदी मोठा मोठा वाटून घ्यायचे. पाहू शकता मित्रांनो कसलं भारी आपलं ठेचा झालेला आहे तयार. हे बघा, आता हे ठेचा आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. मस्त असं भाकरीसोबत जेवणासोबत खूप छान ठेचा लागतो. या प्रकारे तुम्ही पण नक्की एकदा करा. मस्त असं झणझणीत ठेचा तयार आहे. एकदा ही ठेचा नक्की बनवा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.